मुंबई म्हटलं की local train, Gateway of India, Marine Drive आणि हो, वडापाव तर आलाच. हा छोटासा वडापाव भूक भागवणारा स्नॅक्स नाही तर मुंबईची आयडेंटिटी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, वडापाव फक्त मुंबईचा नाही तर आज तो महाराष्ट्राचा प्राईड आणि जगाचा सुपरस्टार बनलाय. आज आपण ऐकणार आहोत त्याची भन्नाट गोष्ट. याच वडापावचा मुंबईच्या स्टेशनवरचा जन्म, स्ट्रीट फूड म्हणून लोकप्रियता, काळानुसार बदलत गेलेले प्रकार आणि परदेशी लोकांना वेड लावणारा ग्लोबल प्रवास. नमस्कार, मी विहंग ठाकूर. एकोणीसशे साठचं दशक. मुंबई लोकल ट्रेनमध्ये रोज हजारो प्रवासी प्रवास करत आणि मग सकाळी आणि संध्याकाळी ऑफिसला धावपळ करत पुन्हा स्टेशनवर पोहोचतात. मग ट्रेन पकडण्याच्या घाईत असलेल्या भुकेल्या प्रवाशांना पटकन खाता येईल असा पदार्थ एका स्ट्रीट फूड विक्रेत्यानं बनवायचं ठरवलं. त्यांचं नाव होतं Ashok Vaidya. एके दिवशी लोकांच्या घाई गडबडीकडे पाहून त्यांना कल्पना सुचली. उकडलेल्या बटाट्याची भाजी स्मॅश करून त्यांनी बेसनच्या पिठात घोळवून बटाटा वडा तयार केला आणि तयार झाला बटाटा वडा. आणि याच बटाट्या वड्याला तळलेली मिरची घालून पावात टाकला आणि मग तयार झाला मुंबईकरांचा आवडता वडापाव. हाच वैद्यचा वडापावचा स्टॉल आता दादरच्या कीर्ती कॉलेजकडे लागतो. बघता बघता तो प्रयोग मुंबईभर पसरला. स्वस्त, झटपट आणि तृप्त करणारा असा फॉर्म्युला लोकांना मिळाला. पुढच्या काही वर्षात मुंबईतील प्रत्येक स्टेशनवर वडापावचे स्टॉल्स उभे राहिले. सत्तर ते ऐंशीच्या दशकात वडापाव मुंबईकरांच्या रोजच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाला. शिवसेनेनेही वडापावला गरिबांचा बर्गर म्हणून प्रमोट केलं. मजेशीर गोष्ट म्हणजे त्या काळात पाश्चात्य बर्गर महागडा, परदेशी वाटायचा आणि वडापाव स्थानिक, परवडणारा आणि आपल्या चवीला जवळचा वाटायचा आणि स्वस्तही होताच. थोडक्यात काय तर वडापावची खासियत म्हणजे त्याची कमी किंमत. अजूनही मुंबई स्टेशन बाहेर पंधरा ते वीस रुपयात गरमागरम वडापाव मिळतो. कॉलेज समोरचा वडापाव पंचवीस रुपयापर्यंत जातो. पण जसजसा ब्रँडिंग आला तसतसे भावही बदलले. Jumbo king vada pav Indian burger म्हणून फेमस झाला. त्यात पनीर, चीज, शेजवान असे पर्याय मिळतात आणि किंमत पन्नास ते सत्तर रुपयांपर्यंत जाते. तरीही रस्त्याच्या टपरीवरचा साधा वडापाव आणि ब्रँडेड जम्बो वडापाव दोन्हीचा चार्म वेगळाच. ऑफिसला धावणारा नोकरदार, कॉलेज स्टुडंट, कामगार सगळ्यांचा कॉमन ब्रेकफास्ट म्हणजे वडापाव. पोटभरीचा, झटपट, स्वस्त आणि तीनही निकषांवर तो परफेक्ट उतरला. नंतर वडापाव मुंबईतून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचला.
पुण्यात कॉलेज कॅम्पस समोर, नागपुरात चौकात, कोल्हापुरात हॉटेलात सगळीकडे वडापाव स्थिरावला. प्रत्येक शहरानं आपापल्या स्टाईलने तो रंगवला. पुण्यात थोडा गोडसर चटणीसोबत तर नागपुरात फारच तिखट आवृत्तीचा, कोल्हापुरात तांबडा रस्सा स्टाईल मिरचीसोबतचा फक्कड वडापाव. काळानुसार वडापावच्या नव्या रेसिपीही आल्या. हा वडापाव पहिला कुणी बनवला याचाही वाद पुणे विरुद्ध मुंबई असा रंगतो. मुंबईकर म्हणतात वडापाव आमचा, तर पुणेकर म्हणतात खरा टेस्टी वडापाव आमच्याकडेच मिळतो. पण खरं सांगायचं तर वडापाव कुठलाही असो, पण तो आज मराठी माणसाची ओळख बनलाय. सुरुवातीला वडापाव म्हणजे फक्त वडा आणि पाव आणि सोबत मिरची असं कॉम्बिनेशन होतं, पण हळूहळू त्यात एक्सपेरिमेंट झाले. क्लासिक वडापाव म्हणजे स्टेशनवर मिळणारा मसालेदार लाल हिरव्या चटणीसोबतचा. बेक वडापाव म्हणजे शेफ हर्ष यांनी तयार केलेला चीज आणि जलापेनो सोबतचा. फ्युजन वडापाव दुबईत शेफ निशांत चौबे यांनी आर्टिसन स्टाईलनं सर्व केलेला. लक्झरी व्हर्जन म्हणजे मुंबईतील सरफराज अहमद यांचा lobster vada pav. Diet friendly air fried vada pav ज्यामुळे हेल्थ कॉन्शियस लोकांनाही दिलासा मिळतो. फेस्टिवल आणि पार्टीमध्ये दिला जाणारा मिनी वडापाव जो लग्नाच्या मेन्यूमध्ये सजलेला. अशा भन्नाट रेसिपी वडापावनं दिल्या. तर हा वडापाव सोशल मीडियावरही ॲक्टिव्ह आहे. सोशल मीडियावर हॅशटॅग वडापाव चॅलेंज व्हिडिओजही व्हायरल होतात. मुंबईचा हाच वडापाव जगभरात पोचलाय. टेस्ट ॲटलसनं जगातील टॉप पन्नास सँडविचेसमध्ये वडापावला एकोणचाळीसावा क्रमांक दिलाय. न्यूयॉर्कमध्ये चिंतन पंड्या स्पायसी पोटॅटो बॉम्ब म्हणून वडापाव विकतात. अमेरिकेतील मेहरवान इराणीच्या चाय पाणी रेस्टॉरंटमध्ये वडापाव कायम मेनू लिस्टमध्ये असतो. अगदी ऑस्ट्रेलिया, पॅरिस आणि दुबईपर्यंत इंडियन शेफ्स वडापावचे नवे ट्विस्ट जगाला दाखवतायत. तर मुंबईचा हा वडापाव हा फक्त भूक भागवणारा स्नॅक्स नाही, तो आहे संस्कृती, आठवणी आणि ओळख. लोकल ट्रेनशिवाय मुंबईचा प्रवास होत नाही, तसं वडापावशिवाय मुंबई अपूर्णच आहे. आजही गरिबांचा बर्गर बनून सुरुवात झालेला हा वडापाव जगाच्या नकाशावरचा सुपरस्टार झालाय. म्हणून पुढच्या वेळी वडापाव खाताना लक्षात ठेवा, तुम्ही फक्त वडापाव खात नाही तर मुंबईचा स्ट्रीट फूडचा इतिहास आणि मुंबईचा अस्सल स्वाद चाखत आहात. तर तेवीस ऑगस्ट हाच दिवस वडापाव दिवस म्हणून साजरा केला जातो. तर हा वडापावचा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?